धुळे जिल्ह्यातील कापडणे गटाचे विकास पुरुष, जलदूत, शेतकरी नेते, माजी कृषी सभापती, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, परिवर्तन विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री बापूसाहेब रामकृष्ण खलाणे आपणास वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेना, लोकक्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी व क्रांती सैनिक. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. कापडणे गटाचे विकास पुरुष, जलदूत, शेतकरी नेते, माजी कृषी सभापती, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, परिवर्तन विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री बापूसाहेब रामकृष्ण खलाणे यांच्या वाढदिवसानिमित्त लोकक्रांती सेना शिंदखेडा शाखेकडून ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. बापूसाहेब रामकृष्ण खलाणे हे भाजपाचे धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ व एकनिष्ठ नेते आहेत. दिवंगत आमदार धरमचंद चोरडिया यांच्या सहवासात त्यांनी राजकीय धडे घेतले आहेत. मोठ्या राजकीय व सामाजिक संघर्षातून ताऊन सलाखून हे नेतृत्व तयार झालं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून बापूसाहेबांनी आपले सामाजिक व राजकीय कार्य पुढे चालू ठेवले होते. ते धुळे तालुक्यातील कापडणे जिल्हा परिषद गटातून सातत्याने निवडणूक लढवून विजयी होत असतात. त्यावेळी मात्र मतविभाजनाचा त्यांना फटका बसला. आज कापडणे जिल्हा परिषद गट नेतृत्वहीन झाला असला तरी देखील त्यांनी त्याची जाणीव येथील तमाम जनतेला होऊ दिली नाही. आजही ते कापडणे गटात मोठ्या जोमाने काम करत असताना दिसून येतात. हार के भी जो जीतता है उसे बाजीगर कहते हैं, असे लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांनी यावेळी बोलताना सांगितले. अशा या बाजीगर नेत्याच्या वाढदिवसाच्या दिवशी लोकक्रांती सेनेकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकक्रांती सेनेचे उपनेते ईश्वर परदेशी, प्रकाश चौधरी, गणेश खलाणे, नाशिक विभागीय संपर्क प्रमुख हिरामन बागुल, लोकक्रांती शिक्षक सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री संजय कुमार महाजन यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.